देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
तुमच्या ताटात प्लास्टिकचा तांदूळ, रेशनच्या दुकानात प्लास्टिक तांदूळ, खासदार प्रणिती शिंदेंचा दावा. प्रणिती शिंदेंचा आरोप प्रशासनानं फेटाळला. प्रशासन म्हणे हा तर फोर्टिफाईड राईस. अक्कलकोटमधल्या रेशन दुकानातून दिले जाणारे तांदूळ प्लास्टिक मिश्रित असल्याचा मोठा आरोप सोलापूरचे काँग्रेसचे खासदार प्रणिती शिंदेंनी केला. आपण या तांदळाची चव स्वतः चाखली असल्याचं प्रणितींनी सांगितलं. तसंच शिजवल्यानंतर हा तांदूळ कसा दिसतो याचं प्रात्यक्षिकही त्यांनी दिलं. या तांदळाद्वारे नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा आरोपही त्यांनी केला. रेशनच्या दुकानात हा तांदूळ आला कसा आणि या प्लास्टिकच्या तांदळाची भेसळ कुणी केली या प्रकरणी चौकशीची मागणी पुढे होते.
ह्या दर्जाचे तांदूळ त्या रेशन दुकानामध्ये परवा आंदेगाव अक्कलकोटला देण्यात आला. प्लास्टिक आहे, मी तो स्वतः चावून बघितला आणि तो शिजवल्यावर असा दिसतो. मी तुम्हाला सॅम्पलसाठी ते तुम्हाला सर्क्युलेट करते.
तर प्रणिती शिंदेंचा हा आरोप जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी फेटाळून लावलाय. तांदूळ प्लास्टिकचा नसून फोर्टिफाईड राईस म्हणजे पोषण तत्व तांदूळ असल्याचं प्रशासनानं म्हटलंय. फोर्टिफाईड तांदळामध्ये सूक्ष्म पोषक तत्व, व्हिटॅमिन्स कृत्रिमरित्या मिसळली जातात. तांदळाची भुकटी करून त्यामध्ये सर्व पोषक तत्व मिसळण्यात येतात. या मिश्रणाला पुन्हा तांदळाचा आकार दिला जातो. हा तांदूळ 100 किलोमध्ये 1 किलो मिसळून वाटला जातो. या तांदळात लोह, फॉलिक ॲसिड आणि प्रथिनांचा समावेश केला जातो. लोह खजिनामुळे अशक्तपणा आणि तांबड्या पेशींची कमतरता दूर होते, हे स्पष्टीकरण जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांकडनं देण्यात आलंय. तर रेशन दुकानदारांनी सुद्धा हा फोर्टिफाईड राईस असल्याचं म्हटलंय.
प्रत्यक्षात ते गव्हर्नमेंट डिक्लेअर केलेलं की व्हिडिओ पण आहे ते की ते तांदूळ आहे फोर्टिफाईड राईस आहे, ते कुपोषित बालकांसाठी, गर्भवती महिलांसाठी किंवा जे सामान्य लोक असतात त्यांच्यामध्ये जे कॅल्शियम वगैरे किंवा विटॅमिन जे कमी असतात ते त्यासाठी तयार केलेलं म्हणून आम्हाला ते गव्हर्नमेंटने व्हिडिओ टाकलेले आहे.
या तांदळावरनं आता आरोप प्रत्यारोपांचं राजकारण रंगतंय. पण राज्यातल्या सर्वसामान्य नागरिकांना रेशन दुकानातनं मिळणारं धान्य हा मुख्य आधार असतो. त्यामुळे या धान्यात कोणतीही भेसळ नसावी अशी अपेक्षा सर्वसामान्यांकडनं व्यक्त केली जाते.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.